स्वयंपाक काय करायचा काय करायचा म्हणून चवळीची आमटीच करायला घेतली. ती चवळी मी आद्याच्या टिफिनसाठी भिजवून ठेवली होती. म्हणलं उद्या टिफिनमध्ये उसळ करता येईल, पण आत्ता फ्रीजमध्ये काहीच भाजीला नव्हतं, त्यामुळं शेवटी चवळीची आमटीच करायला लागली. मग कुकरची एक दोन शिट्ट्या काढून घेतल्या आणि त्याची आमटी केली आणि त्याच्यासोबत मस्त अशी ज्वारीची भाकरी. आणि हिवाळ्यामध्ये गरमागरम जेवण असेल ना, एकदम पोटभर जेवण होतं. आणि ज्यांना वजन वाढवायचं ना ते हिवाळ्यात वाढवू शकता, कारण हिवाळ्यात खूप जास्त भूक लागते आणि गरमागरम खाल्लं ना खूप जास्तीचं खाल्लं जातं आणि आपण पाणी कमी पितो, त्यामुळे जास्त भूक लागते. आणि ज्यांना मेंटेन ठेवायचं आहे, कमी करायचं आहे, त्यांना जरा लक्ष द्या, कारण हिवाळ्यात खरंच खूप जास्त भूक लागते. आणि मला आत्ता एवढी भूक लागली होती ना, त्यामुळे मी गरमागरम भाजी झाली की लगेचच भाकरी करून घेतली. म्हटलं भाकरी झाल्या झाल्या जेवण करता येईल. आद्यासुद्धा आता ताटातच जेवते, त्यामुळे तिला काय असं वेगळं चारायची गरज पडत नाही. आता ती जेवण करते, भात तर भात, भाकरी तर भाकरी खाते. आणि आज गरम भाकरी होती त्यामुळे तिनं सुद्धा आज भाकरी खाल्ली. जेवण वगैरे झालं, त्यानंतर ना आद्याचा अभ्यास करायला घेतला. आणि बरेच जण विचारतात की आद्या किती वर्षाची आहे, तर आद्या 29 डिसेंबरला 4 वर्ष तिला पूर्ण होतील. त्यानंतर ना फरशी एवढी गार पडली आहे, म्हटलं सॉक्स घालून घ्यावे. दरवर्षी हिवाळ्यामध्ये मी नवीन चप्पल आणते घरात घालायला आणि हिवाळा झाला की ती बाहेर वापरून टाकते. या वर्षीची राहिलेली आणायला. आणि बऱ्याच जणांना माझ्या नाईट सूटची सुद्धा लिंक हवी होती, ज्यांना हवी आहे त्यांना कमेंट बॉक्समध्ये लिंक टाईप करा, तुम्हाला या नाईट सूटची लिंक मी देईल.